नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर गणित बुद्धिमत्ताचं जे सेशन आपण सुरू केलेलं आहे, आज जवळपास चौथं पाचवं लेक्चर असेल हे. या आधीचे लेक्चर I hope तुम्ही केलं असेल, ठीक आहे, अटेंड केलं असेल, इथून पुढे पण करत राहा. डेली बारा वाजता सेशन असतं, आज थोडंसं अर्धा तास उशीर झालेला आहे, पण टाइम बारा वाजताच असेल डेली, ठीक आहे. सो सोमवारी लेक्चर होईल, आता उद्या तर संडेची सुट्टी असेल. येस, सो गुड मॉर्निंग सर्वांना. लेक्चर सुरू करण्याआधी मी जे तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याकडे जी काही बॅचेस आहेत अभ्यास मित्राच्या ॲप्लिकेशनवरती, जसं की तलाठी भरतीची बॅच आहे, त्याचबरोबर आपल्याकडे मुंबई उच्च न्यायालय भरतीची सुद्धा बॅच आहे, चालू घडामोडीची सुद्धा बॅच आहे, नोट्स पॅक आहे, हे तुम्ही ॲप्लिकेशनवरून परचेस करू शकता. आणि जी ऑफर आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त ठेवली होती तर ती ॲक्च्युली कालपर्यंतच ठेवायची होती, बट खूप मुलांचं पेमेंट्सच्या इश्यूमुळे आज आपण एक दिवस अजून एक्सटेंड केलाय. सो आज लास्ट डे आहे ऑफरसाठी, तर पटापट तुम्ही इनरोल करून घेऊ शकता. आर डी ट्वेंटी सिक्स हे कुपन कोड तुम्हाला यूज करायचं आहे. आणि जे काही इतरही आपल्या राज्यसेवा कंबाईन वगैरेच्या बॅचेस आहेत त्या खूप कमी फीमध्ये तुम्हाला मिळणार आहेत जर तुम्ही आता इनरोल करून घेतलं तर. सो आजचा दिवस तुमच्याकडे तो ऑफर असणार आहे, तर ॲप डाउनलोड करा. जी पण बॅच जॉईन करायची ती जॉईन करण्यासाठी तुम्ही त्याच्या खाली कुपन अप्लाय करू शकता, ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट मिळून जाईल. टेलिग्राम इंस्टाग्राम पेज सुद्धा जॉईन करा, काही अडचण आली तर कॉल मेसेज करायचं आहे. सो गुड आफ्टरनून सर्वांना, व्हेरी गुड आफ्टरनून. सुरुवात करूया मग लेक्चरला. पहिला प्रश्न आहे, राम, श्याम व जॉन यांच्या वयांची सरासरी सोळा वर्ष आहे. राम व श्याम यांच्या वयांची सरासरी चौदा वर्षे आहे, तर जॉनचे वय किती वर्ष आहे? चला सोपं सरासरीचा प्रश्न जो आपण काल विषयांच्या बाबतीत सोडवला होता, ठीक आहे, तसाच प्रश्न आता वयांच्या बाबतीत दिलाय, सरासरी. सो सरासरीचा बेसिक फॉर्म्युला आतापर्यंत सगळ्यांनाच माहिती असेल, ठीक आहे. सो सरासरी बरोबर एकूण बेरीज छेद आपण काय करतो, एकूण घटक घेत असतो, बरोबर. सो जेव्हा राम, श्याम आणि जॉन हे किती झाले, तीन झाले, तीन घटक झाले, त्यांच्या वयांची सरासरी सोळा वर्षे. सो सोळा गुणिले तीन जेव्हा करणार तेव्हा तुम्हाला राम, श्याम व जॉन यांच्या तिघांचं एकूण वय म्हणजे तिघांच्या वयांची बेरीज किती आहे ती मिळणार आहे, ठीक आहे. सो सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, हे झालं तिघांच्या वयांचं, तिघांचे वय, ठीक आहे, किंवा एकूण बेरीज. आता राम व श्याम यांच्या वयांची सरासरी चौदा वर्ष आहे, म्हणजे राम व श्याम दोघ जण झाले, त्यांच्या वयाची सरासरी चौदा वर्ष आहे, तर हे दोघांच्या बाबतीत झालं. ठीक आहे, मग जेव्हा तुम्हाला फक्त जॉनचं वय काढायचे तर जॉनचे वय बरोबर काय होईल, जॉनचे वय बरोबर अठ्ठेचाळीस वजा अठ्ठावीस that is twenty years, वीस वर्ष हे काय असणार आहे तर जॉनचं वय असणार आहे, बरोबर. येस, ऑप्शन नंबर एक हे करेक्ट उत्तर येईल. येस जान्हवी मॅम, आज थोडंसं लेट झालं लेक्चर सुरू, अर्धा तास उशिरा सुरू झालंय. येस, सो अशा प्रकारे हा आता आपण रोजच सोडवतो या टाईपचा क्वेश्चन. सो परीक्षेत पण आला तर I know की तुम्ही चुकणार नाही आहात. ठीक आहे, रिव्हिजन झाली इनफ तुमची या टाईपच्या क्वेश्चनची. पुढे जाऊया मग आता. सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी दोन वाजेपर्यंत मिनिट काटा तास काट्याला किती वेळा ओलांडतो? तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा, दोन वेळा, सांगा. सो बघा आता, चला उत्तर पण सोबत सोबत द्यायचे आहेत सगळ्यांनी. इथे तुमचं बारा, ठीक आहे. सो जे काही आपल्याला टाइम दिलेले सकाळी दहा वाजल्यापासून, ठीक आहे, इथे नऊ तीन सहा, सो सकाळी दहा वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत म्हटलंय, दुपारी दोन वाजेपर्यंत. तर सकाळी दहा पासून दुपारी दोन पर्यंत एक तास, दोन तास, तीन तास, चार तास, चार तास जे आहेत तो चार तासांचा आपल्याला फरक दिसतो. तर मिनिट काटा तास काट्याला किती वेळा छेदेल असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. सो तास काटा जो आहे तो सपोज एकदा इथे दहा वाजता असेल, ठीक आहे, दहा वर येईल तर इथे एकदा छेदून जाईल. असं चार वेळा चार तासांचा आपण कन्सिडर करणार की चार वेळा ते छेदून जाणार आहे बारा वाज म्हणजे बारावर येण्यासाठी मिनिट काटा, ठीक आहे. पण एक ते दोनच्या दरम्यान जर तुम्ही बघाल, सॉरी बारा ते एकच्या दरम्यान जर तुम्ही बघाल तर या टाइम मध्ये जो काही तास काटा आहे तो इथे राहील, पण इथे तो छेदून नाही जाणार, ठीक आहे, छेदून जाणार नाही, सेम याच्यावर येईल. सो म्हणून या टाइम मध्ये एकदा तो नाही छेदणार, पण बाकी तीन वेळेस तो छेदणार आहे, म्हणून चार वजा एक बरोबर तीन, तीन वेळा हे तुमचं करेक्ट आन्सर येणार आहे. ऑप्शन नंबर एक, तीन वेळा हे अगदी बरोबर उत्तर असेल. Yes, very good. Yes, hello गुड गुड आफ्टरनून सर्वांना. करेक्ट आन्सर दिलंय तुम्ही, तीन वेळा ते छेदणार आहे. सो बारा ते दोनच्या दरम्यान तीन वेळा छेदणार आहे. ठीक आहे, बाकी मिनिट काटा तास काटा एका तासामध्ये एकदा एकमेकांना छेदून जातात. ठीक आहे, पण बारा ते एकच्या दरम्यान नाही छेदत, त्यामुळे पुढे जाऊया. पन्नास मीटर बाजूच्या चौरसाकृती मैदानाच्या कडेने प्रत्येक पाच मीटर अंतरावर एक विद्यार्थी उभा केल्यास एकूण किती विद्यार्थी उभे करता येतील असा प्रश्न आपल्याला विचारलाय. चव्वेचाळीस, पन्नास, चाळीस, छत्तीस. सॉल्व करा बरं. बघा चौरसाकृती मैदान आहे, पन्नास मीटर बाजू वगैरे तुम्हाला दिलेली आहे. येस, सर्वांनी याला सॉल्व करायचंय. चला जेवढे पण लाईव्ह आहेत सॉल्व करा. तुम्ही जे काही मेसेज कराल सॉल्व करून तर त्याच्याने तुम्हालाच मॅक्झिमम फायदा होईल. ठीक आहे, सो जर सॉल्व कराल तर तुमचा फायदा आहे. ओके, मी तुम्हाला नेहमी सांगते की मॅथ्स जे आहे त्याला जितकं सोडवाल तितकं ते तुम्हाला समजेल. जितकं नुसतं बघायचं काम कराल, जीएस बघून ऐकून लक्षात राहतं, परीक्षेत आठवतं, पण मॅथ्सच्या बाबतीत तसं नाहीये. ठीक आहे, ते तुम्हाला व्यवस्थितच करावं लागेल, ते तुम्हाला व्यवस्थितच करावं लागेल. चला आता उत्तर सगळ्यांनी दिलंय, पण थोडंसं बघा काय चुकतंय तुमचं, कुठे चुकतंय ते विचार करा. उत्तर चव्वेचाळीस जे म्हणताय, येस कॅल्क्युलेशन करा. Yes, very good very good, बाकीच्यांना समजलंय. सो इथे जर तुम्ही पाहिलं तर जी काही बाजू आहे चौरसाची परिमिती जर आपण पाहिली तर चौरसाच्या परिमितीचं सूत्र काय आहे, परिमिती बरोबर चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू, बाजू किती आहे पन्नास आहे. ठीक आहे, सो दोनशे मीटर ही चौरसाची काय येणार आहे, परिमिती येणार आहे, बरोबर. आणि मग आता तुम्हाला परिमितीचा विचार करून तुम्ही काय करू शकता की दोनशे परिमिती आहे, पाच मीटर अंतरावरती काय ठेवलेलं आहे तर एक एक विद्यार्थी उभा केलेला आहे. मग आता जेव्हा तुम्ही याला डिवाइड कराल तेव्हा तुमचं आन्सर काय येणार आहे, पाच एके पाच, पाच चौक वीस, झिरो, चाळीस हे तुमचं उत्तर येणार आहे. सो इथे पन्नास मीटर बाजूच्या चौरसाकृती मैदानाच्या कडेने प्रत्येक पाच मीटर अंतरावर एक विद्यार्थी उभा केल्यास एकूण किती विद्यार्थी उभे करता येतील तर चाळीस विद्यार्थी उभे करता येतील. ऑप्शन नंबर तीन हे करेक्ट उत्तर इथे येणार आहे. ठीक आहे, येस, आता इकडे बघा, जे चार विद्यार्थी तुम्ही कॉर्नरचे म्हणताय, ठीक आहे, जे चार इथे जो काही चौरस आहे, ठीक आहे, तर याच्या बाजूने इथे आपण कॅल्क्युलेट केलेलं आहे, ठीक आहे, इथे कॅल्क्युलेट केलेलं आहे. तर इथे किती विद्यार्थी उभे राहतील, चाळीसच विद्यार्थी, चार विद्यार्थी कॉर्नरचे ऍड नाही होणार याच्यामध्ये, ते चाळीस चाळीस मध्येच ते इन्क्लुडेड आहेत, ठीक आहे, ते त्यामध्येच इन्क्लुडेड आहेत, ते ऍड नाही होणार. प्रत्येक पाच मीटरचं जेव्हा आपण डिस्टन्स घेणार आहोत, येस, तर हा इथले चार आपल्याला घ्यायचे. पण आता हे चार जे आहे ना त्याचं काम मी म्हणते, हा प्रश्न बघा ना कसा आहे की कडेने पाच मीटर अंतरावर उभे केल्यास इथे एकूण विद्यार्थी किती उभे राहतील, यामध्ये कडेने विद्यार्थी मोजणार ना आपण, हे कॉर्नरचे का घेणार, ठीक आहे, समजलं, कडेने विचारले. सो कॉर्नरचे चार विद्यार्थी जे आहेत ते इथे ऍड नाही करणार आपण, त्यासाठी ते सांगते मी, ठीक आहे. चला, थोडासा प्रश्नच तो तसा आहे कन्फ्युजिंग. हसीना घरातून निघून थेट पश्चिमेकडे असणाऱ्या बाजारात पोहोचली, तिथून ती उजवीकडे काटकोनात वळून सरळ रेषेत शाळेत गेली, तर तिचे घर शाळेच्या कोणत्या दिशेस आहे? reasoning चा क्वेश्चन आला एक. चला तुम्हाला आता reasoning थोडस हे करा. हा, एकूण विद्यार्थी विचारलेले आहेत, पण ते कडेने शब्द मेन्शन केल्यामुळे तो थोडासा प्रश्नच आपण म्हणू शकतो, थोडासा विचारण्यामध्ये फॉल्ट आहे म्हटलं तरी चालेल, ठीक आहे, कारण की एकतर कडेने विचारले, कडेने एकूण मग ते कडेचे आपण मोजले, सो कॉर्नरचे चार असं थोडंसं ब्रॅकेटमध्ये एकतर काहीतरी मेन्शन केलं पाहिजे होतं. सो बघा, हसीना जी आहे, हसीना तिच्या घरातून, तिचं घर आहे इथे समजा, तर तिच्या घरातून थेट पश्चिमेकडे असणाऱ्या, तिचं घर इथे, सो पश्चिम बाजू इकडे, पश्चिमेकडे असणाऱ्या बाजारात पोचली. आता ती बाजारात आली, तिथून ती उजवीकडे वळली. आता तिची अशी दिशा आहे ना इकडे, सो उजवी बाजूवर उजवीकडे वळून काटकोनात सरळ रेषेत शाळेत गेली. सो इथे तिची शाळा आहे, तर तिचे घर शाळेच्या कोणत्या दिशेला आहे? मग जर इथे शाळा आहे, इथे घर आहे, तर शाळेच्या बाबतीत आपण जर पाहिलं तर ही दिशा कोणती झाली, क्रॉस मधली कोणती झाली, आग्नेय दिशा झाली. ऑप्शन नंबर एक हे करेक्ट उत्तर येईल. वायव्य इकडे, ठीक आहे, इकडे आग्नेय, बरोबर. दिशा माहिती असल्या पाहिजे आणि ह्या दिशा आपण कशावरून ठरवतो, हे असे मग हे पाडून. आता हे जे घर आहे ते इथे म्हणजे आग्नेय दिशेस आहे, इथे वायव्य दिशा, इथे ईशान्य दिशा, इथे नैऋत्य दिशा. Okay, done, very good. सोपा प्रश्न होता, reasoning चे प्रश्न एवढे काही कठीण नसतात. ऋतुराजची आई ही इंद्रजितची मामी लागते, तर इंद्रजितची आई ही ऋतुराजच्या आईची कोण लागते? व्यवस्थित प्रश्न वाचा, मांडणी करा, उत्तर निघणार. चला, ऋतुराजची आई ही इंद्रजीतची मामी लागते. येस, तर इंद्रजीतची आई ही ऋतुराजच्या आईची कोण लागणार? थोडंसं स्वतःचे रिलेशन्स इमॅजिन केले, एखादा तुमचा कझिन इमॅजिन केला तरी चालेल. ठीक आहे, की तुमचा जो काही एखादा कझिन आहे, ठीक आहे, सो सपोज तुम्ही ऋतुराज आहात, ठीक आहे, सपोज तुम्ही ऋतुराज आहात, तुमची आई कोणाची तरी जर मामी लागत असेल, ठीक आहे, तर तुमची आई कोणाची मामी लागणार आहे? तुमच्या आत्याच्या मुलाची मामी लागणार आहे डेफिनेटली. सो तुमची आत्या जी आहे ती कोण झाली? तुमच्या आईची नणंद झाली. सो हे बेसिक माइंडमध्ये पण कॅल्क्युलेशन तुम्ही करू शकता. ऑप्शन नंबर दोन हे करेक्ट उत्तर येईल. सो ऋतुराज जो आहे त्या ऋतुराजची आई, ऋतुराजची आई ही इंद्रजीत जो आहे त्या इंद्रजीतची कोण लागते? मामी लागते. कोण लागते? मामी लागते. ठीक आहे, तर इंद्रजीतची आई जी आहे ती कोण लागणार आहे? तर इंद्रजीतची आई, इंद्रजीतच्या आईचं आईचा नवरा म्हणजे इंद्रजीतचे वडील आणि ही ऋतुराजची आई जी आहे ती त्यांची बहीण असेल. सो कोण झाली? इंद्रजीतसाठी ती आत्या, इंद्रजीतसाठी ती मामी झाली. ठीक आहे, आणि ही जी वडील आहेत, ठीक आहे, तर इथे काय झाली? ती मामी झाली. ठीक आहे, सो इथे नणंद येणार, आईचं आणि याच्या आईचं रिलेशन काय येणार? नणंद, नणंदेचं रिलेशन येणार. ठीक आहे, ओके, चला पुढे जाऊया. नऊ वाजता जर घड्याळाचा काटा तास काटा पूर्व दिशा दर्शवत असेल तर मिनिट काटा कोणती दिशा दाखवेल असं आपल्याला विचारले. दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम. नऊ वाजता जर घड्याळाचा काटा नऊ वाजता, नऊ वाजलेले आहेत म्हणजे इथे तुमचा तास काटा येणार आणि इथे मिनिट काटा येणार. नऊ वाजता जर घड्याळाचा तास काटा पूर्व दिशा दाखवत असेल तर मिनिट काटा कोणती दिशा दाखवेल? आता हा प्रश्न जो विचारलेला आहे तर यामध्ये दिशा ज्या आहेत त्या चेंज होणार आहेत. ठीक आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल इकडे पूर्व कसं काय, इकडे तर पश्चिम असते. सो थोडासा कोडिंग मध्ये क्वेश्चन हा विचारलेला आहे. ठीक आहे, आणि जर इथे पूर्व असेल तर इथे काय असेल? पश्चिम असेल. आणि पश्चिम आणि पूर्वच्या उजव्या बाजूला दक्षिण दिशा असते, इकडे उत्तर दिशा. ठीक आहे, जसं आपण असं लिहितो ना, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. ठीक आहे, सो क्लॉकवाईज जाणार तर पूर्वकडून क्लॉकवाईज येताना आपल्याला दक्षिण दिशा लागते. सो पूर्वकडून क्लॉकवाईज जाताना दक्षिण दिशा लागणार, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने जाताना दक्षिण दिशा लागणार, म्हणून इथे दक्षिण दिशा. सो इथे बारा वाजता किंवा मिनिट काटा काय दाखवेल बारावरती, दक्षिण दिशा दाखवेल. सो ऑप्शन नंबर एक हे आपलं करेक्ट उत्तर येणार आहे. Got it? बघा हे क्लॉकवाईज हे हे दिशाचं तुम्हाला माहिती असेल, सो क्लॉकवाईज तुम्ही हे लक्षात ठेवू शकता जरी चेंज केल्या दिशा तरी. पुढे जाऊया. एप्रिल महिन्याच्या चार तारखेला गुरुवार असेल तर त्याच महिन्यात शेवटच्या शुक्रवारी कोणती तारीख असेल असा प्रश्न आपल्याला दिलाय. सो एप्रिल महिन्याचा विचारलेला प्रश्न आहे इथे. एप्रिल महिन्यामध्ये किती दिवस असतात सगळ्यांना हे माहिती असेल, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट. वर खाली आपण ते काउंट करतो. सो खाली म्हणजे तीस दिवस, वर म्हणजे एकतीस दिवस. एप्रिल महिना हा तीस दिवसांचा असतो. सो एप्रिलमध्ये तीस दिवस असतात. मग ऑलरेडी तुम्हाला चार तारखेला गुरुवार सांगितलेला आहे. वार सात दिवसाने रिपीट होतो, आठवडा सात दिवसांचा असतो, सात दिवसाने वार काय होणार आहे, रिपीट होणार आहे. सो जो चार तारखेला गुरुवार आहे तर तो चार तारखेचा गुरुवार चार अधिक सात अकरा तारखेला पुन्हा गुरुवार येईल, बरोबर. त्यानंतर पुन्हा सात ऍड करा, अठरा तारखेला पुन्हा गुरुवार येईल, मग सात ऍड करा, पंचवीस तारखेला पुन्हा गुरुवार येईल. आपल्याला आता इथे पंचवीस तारीख आली आहे, त्यानंतर डिरेक्टली मग पुढचा महिना सुरू होणार, ठीक आहे. सो इथे शेवटचा गुरुवार जो आहे तो पंचवीस तारखेचा आहे, पण शेवटच्या शुक्रवारी कोणती तारीख असेल असं म्हटलंय तर गुरुवार नंतर शुक्रवार येतो. सो शेवटच्या शुक्रवारी कोणती तारीख असेल, सव्वीस तारीख असेल. Yes, easy peasy, very good. सव्वीस तारखेला शेवटचा शुक्रवार असेल. अगदी बरोबर उत्तर दिले, चार, ऑप्शन नंबर चार हे आपलं करेक्ट आन्सर येणार आहे, ठीक आहे. पुढे जाऊया. संग्राम जयपेक्षा आठ दिवसांनी मोठा आहे, सोनाली जयपेक्षा पाच दिवसांनी लहान आहे. जर नाताळ दिनी सोनालीचा वाढदिवस येतो तर संग्रामची जन्मतारीख कोणती? नाताळ दिनी म्हणजे क्रिसमस डे. येस, सो इथे तुम्हाला काय करायचंय, थोडंसं बेसिक कॅल्क्युलेशन करायचे आहे. चला, संग्राम, जय, सोनाली तिघ जण दिलेले आहेत. संग्राम, जय आणि सोनाली. जयचं वय आपण एक्स मानू, ठीक आहे. सोनाली जयपेक्षा पाच दिवसांनी लहान आहे म्हणजे एक्स वजा पाच, आणि संग्राम जयपेक्षा आठ दिवसांनी मोठा आहे. बघा जयपेक्षा सगळेच म्हणून जयला एक्स मानलंय. सो संग्राम जयपेक्षा आठ दिवसांनी मोठा आहे म्हणजे एक्स अधिक आठ, बरोबर. ही जी पहिली कंडिशन दिलेली आहे त्यानुसार आपण ही मांडणी केली, ठीक आहे. सोनाली जयपेक्षा पाच दिवसांनी काय आहे, लहान आहे.
मग आता पुढे म्हटलंय जर नाताळ दिनी सोनालीचा वाढदिवस येतो, नाताळ दिन कधी असतो? क्रिसमस डे, अगदी बरोबर, पंचवीस डिसेंबर. सो पंचवीस डिसेंबर, ठीक आहे, जेव्हा नाताळ दिन असतो ही सोनालीची जन्मतारीख आहे किंवा सोनालीचा वाढदिवस या दिवशी येतो. मग आता आपल्याला विचारलेलं आहे की संग्रामची जन्मतारीख कोणती. ठीक आहे, सो बेसिकली जर पंचवीस तारीख ही सोनालीची जन्मतारीख असेल तर सोनालीपेक्षा, ठीक आहे, सोनालीपेक्षा किंवा सो जय जो आहे तो जय काय आहे तर सोनाली ही जयपेक्षा पाच दिवसांनी काय आहे? लहान आहे. सोनाली जयपेक्षा पाच दिवसांनी काय आहे? लहान आहे. आता लहान आहे म्हणजे इथे अधिक पाच करावं लागणार ना, की पाच दिवस नंतर जन्म झालाय तिचा. बघा कोणी इथे मला सांगितलं नाही, लक्ष कुठे आहे तुमचं? येस, सो लहान आहे ना सोनाली जयपेक्षा पाच दिवसांनी लहान आहे. जर वय जर तिचं कमी आहे तर याचा अर्थ ती पाच दिवस नंतर जन्म झालाय म्हणून लहान ठरेल. सो इथे एक्स अधिक पाच येईल. येस, मग आता जर लहान आहे म्हटल्यानंतर ह्याची जन्मतारीख काय असेल? जयची पाच दिवस आधीची असेल, वीस डिसेंबर. आणि जर जयची वीस असेल तर संग्राम जो आहे तो जयपेक्षा आठ दिवसांनी मोठा आहे, म्हणजे संग्रामची अजून आधीची असेल आठ दिवस, that is बारा. सो इथे काय विचारलंय? संग्रामची जन्मतारीख कोणती? तर बारा डिसेंबर ही संग्रामची जन्मतारीख आहे. येस, संग्रामची जन्मतारीख बारा येईल. Very good. So option number एक हे इथे करेक्ट आन्सर असणार आहे. Got it? समजलं? सो ही जी मांडणी आहे ती मांडणी आपल्याला करता आली पाहिजे. कठीण नाहीये फारसं, पण जस्ट स्टेप बाय स्टेप मांडणी केली तर उत्तरापर्यंत आपण डेफिनेटली पोहोचू शकतो. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन. अ हा ब चा भाऊ आहे, क ही अ ची आई आहे, ब ही ड ची नात आहे, फ हा अ चा मुलगा आहे, तर फ चे ड शी असलेले नाते काय? व्यवस्थित एक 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 मांडा. मी तुम्हाला सांगितले भाऊ बहिणीसाठी बरोबर चिन्ह देऊन मांडणी करायची, पती पत्नीसाठी गुणाकार आणि नेक्स्ट जनरेशनसाठी ॲरो द्यायचा, म्हणजे दिसतं व्यवस्थित मांडलेलं आपल्याला समजतं. एक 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 स्टेप बाय स्टेप जा. अ हा ब चा भाऊ आहे, सो आधी अ is equal to ब करा. ठीक आहे, अ हा ब चा भाऊ आहे, सो अ मेल झाला, मेल फिमेल पण लिहायचं म्हणजे ते जे काय असेल त्याच्यासाठी हे होतं, फायदा होतो. ठीक आहे, आता इथे ठीक आहे काका पुतण्या पणतू नातू सगळे मेलवाले जनरेशन मेलवालाच हे दिले, तर इथे काही कन्फ्युजन एवढं येणार नाही. सो अ हा ब चा भाऊ आहे, क ही अ ची आई आहे, अ ची आई कोण आहे? अ ची आई क आहे, सो क इथे तुमची आई झाली, अ ची आई. ठीक आहे, ब ही ड ची नात आहे, आता ब ड ची नात आहे म्हणजे थर्ड जनरेशन आली, ड ची नात आहे ना. ठीक आहे, सो नात आहे म्हणजे ही ब इथे येणार. त्यानंतर फ हा अ चा मुलगा आहे, अ चा मुलगा कोण आहे? फ आहे, फ हा अ चा मुलगा आहे. ठीक आहे, तर फ चे ड शी नाते काय असं आपल्याला विचारलेलं आहे. आता सिंपल, जर अ आणि ब भाऊ बहीण आहेत, ठीक आहे, जर अ आणि ब भाऊ बहीण आहेत आणि ड ची जर ब नात आहे, ठीक आहे, ड ची जर ब नात आहे तर नाताच्या पण खालची जनरेशन येते ना, ही अजून एक खालची चौथी जनरेशन. सो पणतू, पणतू येणार ना याचं उत्तर काय येणार अजून नेक्स्ट जनरेशन. सो पणतू हे याचं करेक्ट आन्सर असेल, पंती पणतू म्हणतो ते, ठीक आहे, की चौथी जनरेशन. सो इथे काय येणार आहे तर ऑप्शन नंबर दोन हे करेक्ट उत्तर येईल. So first, second, third, fourth. Okay, जर थर्ड असेल तर मग नात नातू येतं, इथे मुलगा येतो, ठीक आहे, किंवा मुलगी येते. डन. ओके. दिव्याने साडे एकोणावीसशे रुपये, किती साडे एकोणावीसशे रुपये प्रति किलोग्रॅम दराने तीनशे ग्रॅम वांगी आणि तेवीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने तेवीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने अर्धा किलोग्रॅम, अर्धा किलोग्रॅम म्हणजे त्याला आपण पाचशे ग्रॅम पण म्हणू शकतो, दोडका विकत घेतला तर तिला भाजी विक्रेत्याला किती रुपये द्यावे लागतील असा प्रश्न दिलाय. सो व्यवस्थित एक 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 गोष्ट स्टेप बाय स्टेप. सो दिव्याने साडे एकोणीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने तीनशे ग्रॅम वांगी घेतलेली आहे. आता सगळ्याचं युनिट सेम करा, ठीक आहे, इथे तुम्हाला पैसे वगैरे दिसतंय, सो युनिट जे आहे ते कन्व्हर्ट करा. साडे एकोणावीसशे रुपये जे आहेत, ठीक आहे, तर आपण त्याला काय करणार आहोत, साडे एकोणावीसशे पैसे कन्सिडर जर केले आपण त्याला तर मग एक किलोग्रॅम म्हणजे हजार ग्रॅम, ठीक आहे, युनिट्स जे आहेत ते थोडेसे जवळ आणा, ठीक आहे. सो बेसिकली साडे एकोणावीसशे पैशांना हजार ग्रॅम काय मिळणार आहेत तर वांगी जी आहेत ती मिळणार आहेत, असं आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे त्याला. मग आता जर साडे एकोणीसशे रुपयांना हजार ग्रॅम आहे तर तीनशे ग्रॅम वांगी जे आहेत तर एक्स रुपयांना एक्स पैशांना तीनशे ग्रॅम वांगी, आधी एक्स ची व्हॅल्यू काढा, तीनशे ग्रॅम वांग्यासाठी किती रुपये येतील, ठीक आहे, आधी ते क्रॉस कॅल्क्युलेशन करून एक्स ची व्हॅल्यू काढा. सो एक्स बरोबर एकोणावीसशे पन्नास गुणिले तीनशे छेद हजार, एक दोन एक दोन कट, एकशे पंच्याण्णव गुणिले तीन. सो एक्स बरोबर इथे लिहिते मी, एक्स बरोबर एकशे पंच्याण्णव गुणिले तीन, पाच त्रिक पंधराचे पाच, तीन नऊ त्रिक सत्तावीस, अठ्ठावीस एक, तीन आणि सॉरी दोन हातचे येणार, त्यानंतर तीन एके तीन आणि दोन पाच, पाचशे पंच्याऐंशी ही एक्स ची किंमत आलेली आहे. सो एक्स ची किंमत पाचशे पंच्याऐंशी पैसे आली. ठीक आहे, सो पाचशे पंच्याऐंशी पैशाला तीनशे ग्रॅम वांगी जी आहेत ती इथे मिळणार आहेत. मग जर तुम्ही याचं कन्व्हर्जन रुपयात कराल तर पाच पॉईंट पंच्याऐंशी रुपये असतील ते. ठीक आहे, पाच पॉईंट पंच्याऐंशी रुपये असतील. आता फर्दर कॅल्क्युलेशन काय आहे की तेवीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने अर्धा किलोग्रॅम दोडका विकत घेतला तर तिला भाजी विक्रेत्याला किती रुपये द्यावे लागतील. ठीक आहे, सो दोडका जो आहे तेवीस किलोग्रॅम प्रति दराने, तेवीस रुपये किलोग्रॅम प्रति दराने काय केलेला आहे, अर्धा किलोग्रॅम दोडका घेतलेला आहे. सो जर तेवीस रुपये एका किलोचे असतील तर अर्ध्या किलोचे किती असतील, तेवीसचे अर्धे अकरा पॉईंट पाच, अकरा पॉईंट पाच रुपये असतील कशाचे, दोडक्याचे. मग आता भाजी विक्रेत्याला किती रुपये द्यावे लागतील, तर हे अकरा पॉईंट पाच रुपये किंवा अकरा पॉईंट पन्नास पैसे, अकरा रुपये पन्नास पैसे. ठीक आहे, आणि मग हे जे पाच पॉईंट पंच्याऐंशी रुपये होते ते यांची बेरीज करायची आहे तुम्हाला. सो यांची बेरीज केल्यानंतर काय होणार आहे, तेवीस आणि अकरा तीन चौतीस पॉईंट पन्नास पैसे. सो चौतीस रुपये पन्नास पैसे असं आपलं इथे काय येणार आहे, तर उत्तर जे आहे ते, सॉरी चौतीस नाही तेवीस आणि अकरा ऍड केले, एक्स्ट्रीमली सॉरी, काय ऍड करायचे, पाच आणि हे ऍड करायचे ना, हे पाच पॉईंट पंच्याऐंशी रुपये आणि अकरा पॉईंट पन्नास रुपये. सो अकरा आणि पाच किती झाले, सोळा. बेरीज करा व्यवस्थित, पाच पॉईंट पंच्याऐंशी आणि अकरा पॉईंट पन्नास. सो पाच आठ पाच तेरा चे तीन एक सहा सात आणि एक सतरा पॉईंट पस्तीस. सो सतरा रुपये आणि पस्तीस पैसे हे आपलं करेक्ट आन्सर येणार आहे. ऑप्शन नंबर दोन हे आपलं करेक्ट आन्सर येणार आहे. Yes, got it, very good. हा, चिल्लर पैसे आता त्यांच्याकडे आहेत, ठीक आहे, म्हणून देणार ते. सो असं सोडवायचं होतं. ठीक आहे, थोडंसं कॅल्क्युलेशन मध्ये वेळ जाणार आहे याच्यामध्ये. ठीक आहे, वेळ जाणार आहे म्हणण्यापेक्षा ते थोड्याशा स्टेप्स आहेत यामध्ये जास्त, पण काही काही प्रश्न तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. ठीक आहे, काही काही प्रश्न खरंच थोडे मोठे असतात, सोडवायला वेळ जाऊ शकतो. Okay done. So अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा होता. ओके, तर आज ऑलरेडी आपलं लेक्चर लेट सुरू झालं होतं. ठीक आहे, आणि मी थोडंसं लवकरच संपवते. ठीक आहे, सो उद्या संडे, उद्या सुट्टी आहे. आज काही जास्त क्वेश्चन घेतले नाहीयेत मी, दहाच क्वेश्चन घेतलेत. उद्या संडे, उद्या सुट्टी आहे. आपण डिरेक्टली काय करूया, सोमवारी आता भेटूया. सोमवारी आपलं सेशन होईल बरोबर दुपारी बारा वाजता, बारा वाजता लेक्चर असतं. सो सोमवारी जॉईन करा, पुढचे नवीन प्रश्न, वेगळे प्रश्न आपण घेणार आहोत, जेणेकरून तुमची अजून जास्त प्रॅक्टिस होईल. आज जसं आपण मॅथ्स reasoning मिक्स घेतलं तसंच आपण मॅथ्स reasoning दोन्ही मिक्स मिक्स करूया. ठीक आहे, ओके.
Thank you very much. So I hope lecture आवडलं असेल. बाकी तुम्हाला मी म्हटलं की आज आपली जी ऑफर आहे प्रजासत्ताक दिनाची त्याचा लास्ट डे आहे. आर डी ट्वेंटी सिक्स हे कुपन कोड यूज करायचे, पंचवीस टक्के डिस्काउंट मिळेल. तलाठी भरतीची बॅच आहे, मुंबई उच्च न्यायालय वगैरेची बॅच आहे आपल्याकडे, किंवा चालू घडामोडीची बॅच असेल, नोट्स पॅक असेल, ते तुम्ही ॲपवरून घेऊ शकता. आणि आपल्या ज्या राज्यसेवेच्या किंवा कंबाईनच्या इतर बॅचेस आहेत त्यावरती सुद्धा बेस्ट डिस्काउंट सुरू आहे. खूप कमी प्राइसमध्ये तुम्हाला या बॅचेस मिळणार आहेत. तर पंचवीस टक्के फी म्हटल्यानंतर खूपच डिस्काउंट होऊन जातो. सो राज्यसेवा किंवा कंबाईनची बॅच घ्यायची असेल ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फाउंडेशन बॅचेस सुद्धा आहेत. तर ॲप डाउनलोड करा, जी पण बॅच जॉईन करायची आहे त्याच्या खाली अप्लाय कुपनचा ऑप्शन असतो, तिथून तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर अभ्यास मित्रचं ॲप प्ले स्टोअरवर सुद्धा मिळून जाईल तुम्हाला. टेलिग्राम इंस्टाग्राम चॅनल जॉईन करायचे, ठीक आहे. तर काही अडचण आली तर मग तसं कॉल मेसेज करा आपल्या ऑफिशियल नंबरवर. Thank you very much. थांबूया आज इथेच, भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन लेक्चरमध्ये. तोपर्यंत बघत राहा अभ्यास मित्र. धन्यवाद.